तर हाय फ्रेंड्स, तर तुमचे पण तांब्या पितळ्याचे भांडे असे होऊन जाता का? त्याच्यासाठी मी एक ट्रिक घेऊन आलेली आहे. इकडे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे. आपण आता मीठ लिंबावर टाकून घेणार आहोत. थोडंसं लिंबावर आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थोडं पाणी टाकायचं आहे आणि हळूहळू आपण त्याला थोडं थोडं घासून घेणार आहोत. मीठ कमी पडलं आहे तर अजून थोडंसं टाकून घेणार आहे आणि हळूहळू त्याला आपण घासून घेणार आहोत. तर नेहमी आपण असे हे प्लेट तांब्या पितळाचे भांडे वापरतो तर ते नेहमी काळे पडून जातात. आता मी याच्यावर थोडीशी भैया पावडर पण टाकलेली आहे आणि भैया पावडर टाकून नंतर मी थोडंसं हळूहळू हाताने घासून घेणार आहे. तर नेहमी हे भांडे असे काळे पडतात तर तुम्ही हे अशा पद्धतीने त्यांना साफ करू शकता. आता मी हळूहळू हाताच्या साहाय्याने त्याला साफ करून घेणार आहेत. तर हा हा माझा नवीन चॅनल आहे. तर फ्रेंड्स, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. असे मी नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मी हाताच्या साहाय्याने याला आता घासून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर माझं प्लेट हे बघा, ही तांब्याचं पितळाचं तांब्याचं भांडं होत होतं, प्लेट होती, ती खूप काळी पडून गेलेली होती. तर मी अशा पद्धतीने घासली तर खूप छान निघाली होती. आता इथे थोडं तेलकट डाग पडलेला आहे, त्याच्यामुळे ते निघत नाही आहे. आता हळूहळू मी हाताच्या साहाय्याने पूर्ण प्लेट साफ करून घेणार आहे, घासून घेणार आहे. तर सोडासुद्धा वापरून तुम्ही प्लेट साफ करू शकता. मीठ मिठाऐवजी तुम्ही सोड्याचा वापरसुद्धा करून घासू शकता. तर खूप छान अशी ही प्लेट निघते. तर मी साईडचे कडांना पण चांगलं घासून घेणार आहे. आता हे या साईडनी झालेलं आहे. आता आपण पाठीमागे प्लेटच्या पाठीमागच्या साईडनी सुद्धा आपण चांगलं घासून घेणार आहोत. तर मी हळूहळू घसते, बघू शकता तर किती क्लीन अशी ही प्लेट निघायला लागलेली आहे. तर आपण साईडनी पण हळूहळू हळू हाताच्या साहाय्याने, लिंबाच्या साहाय्याने आपण त्याला घासून घेणार आहोत. तर बघा किती स्वच्छ अशी प्लेट निघायला लागली आहे. मीठ थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही वरून मीठसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर थोडंसं मीठ किंवा लिंबू दुसरासुद्धा अजून घेऊन आणि त्याला चांगल्या प्रकारे अजून घासू शकता, अजून क्लीन निघू शकतं ते. आता मी नळ चालू केलेला आहे. आता आपण ही प्लेट प्लेट त्याच्याखाली आपण धुवून घेणार आहे. हे साईडनी थोडंसं राहून गेलेलं आहे, आपण ते साईडनी सुद्धा घासून घेणार आहोत लिंबाच्या साईडनी. आता आपली ही प्लेट घासून झालेली आहे जवळजवळ. पुन्हा पुन्हा एकदा मी हात फिरून घेत आहे. आतमधून पण मी घासून घेणार आहे. हे इथे थोडंसं तेलाचे डाग पडलेले होते त्यामुळे ते निघत नाहीये. मी हाताच्या साहाय्याने त्याला चोळून घेत आहे. आता मी आतल्या साईडने सुद्धा चांगलं घासून घेतलेलं आहे. तर आपलं हे देवाचं ताट बघा किती चकचकाट देता दिसेल आपण याला पाण्याखाली धुतल्यानंतर. आता आपलं हे झालं आहे. मी हाताने हाताच्या साहाय्याने थोडंसं पुन्हा एकदा रगडून घेते. आता आपली घासून तयार झालेली आहे. आता आपण याला नळाखाली धुवून घेणार आहोत. इकडे मी नळ चालू केलेला आहे आणि आता ह्या प्लेटला धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती चकाचक अशी ही स्वच्छ अशी आपली तांब्या पितळाची प्लेट निघालेली आहे देवाची. देवाचं ताट बघा किती छान निघालेलं आहे. त्याला परत एकदा थोडंसं घासणीने पण घासून घेणार आहे. बघा मी घासणीने घासली आहे तर किती छान अशी चमकायला लागलेली आहे. आता आपण याला पाण्याखाली धुवून घेणार आहोत. बघा किती शायनिंग करायला लागली आहे आणि किती छान चमकायला लागली आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.